सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भूखंडाचे बनावट दस्ताऐवज तयार करून त्यात भागीदारी करण्याचा आमिष दाखवून सुमारे 2.5 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात संशयिताविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून बिपिन नानजीभाई जोटासना यांनी या प्रकरणी फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार संशयिताने सुमारे 2 कोटी 45 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं बिपिन डोटासना यांनी फिर्यादीत म्हटलंय. याबाबत पोलिसांनी असं सांगितलं की संशयित आरोपी दिव्येश नरोडिया, नीलम नरोडिया, दिनेश बिरंगगामा या चौघांनी मिळून गजानन डेव्हलपर्स या नावानं फर्म स्थापन केली. फर्मच्या माध्यमातून आडगाव शिवारातील प्लॉटमध्ये फिर्यादी बिपिन जोटासना यांना 20% भागीदारी देतो असं सांगून तसेच 100 रुपयांच्या बॉन्ड पेपरवर करार तयार करून जोटासना यांचा विश्वास संपादन करत त्यांच्याकडून एक वर्षाच्या कालावधीत टप्प्याटप्प्यानं 2 कोटी 45 लाख रुपये घेतले. मात्र त्यांना यानंतर कुठल्याही प्रकारचा लाभ दिला नाही असं फिर्यादीत म्हटलंय. त्यामुळे जोटासना यांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. याबाबत त्यांनी अंबड पोलीस ठाण्यात चौघा संशयितांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.